जळगाव जिल्ह्यातील भडगावजवळच असलेल्या टोणगाव शिवारामध्ये गट नंबर 129/A/ब या शेतजमिनीमध्ये घरगुती वापरासाठी मीटरची डिमांड नोट मंजूर झाली होती. मात्र अनेक दिवस उलटूनही या ठिकाणी वीज कनेक्शन देण्यात न आल्यानं घरगुती मीटरसाठी वीज कनेक्शन जोडून देण्यात यावं या मागणीसाठी भडगाव तहसील कार्यालयासमोर टोणगाव परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. दरम्यान तोंडगाव वासियांच्या या मागणीची दखल घेत अवघ्या काही तासातच आमदार किशोर पाटील यांनी वीज वितरण अधिकारी आणि उपोषणकर्त्यांची भेट घेऊन मध्यस्थी साधत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करून संबंधित विभागाला तात्काळ वीज मीटर कनेक्शन जोडून देण्याचे आदेश दिले. तसेच टोणगाव गावठाण फीडरसाठी 2 दिवसांमध्ये होणाऱ्या DPDC योजनेमधून निधी उपलब्ध करून दिला असून येत्या 2 ते 3 महिन्यांमध्ये या योजनेचं काम पूर्ण केलं जाईल असं आश्वासन दिलंय. दरम्यान आमदार किशोर पाटील व भडगाव वीज वितरण विभागाचे कार्यकारी उपअभियंता योगेश पाटील यांनी उपोषणकर्त्यांना यावेळी पाणी पाजून त्यांचं उपोषण स्थगित केलं. दरम्यान याआधी देखील मागील वर्षी पिंपळगाव बुद्रुक वस्तीतील ग्रामस्थांकडून उपोषण करण्यात आलं होतं. मात्र वर्ष उलटूनही मागण्या मान्य होत नसल्यानं अखेर टोणगाव ग्रामस्थांकडून पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार हाती घेण्यात आलं. मात्र आमदार किशोर पाटील आणि संबंधित विभागानं याची तातडीने दखल घेत पुढील काही दिवसातच ग्रामस्थांच्या समस्या सोडवल्या जातील असं आश्वासन दिलंय. यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. मात्र वेळेत मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आलाय. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.